हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असणार. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आहे आम्ही अशा प्रकारे माझ्या मुलाचा आणि मुलीचा केला रक्षाबंधनचा शूट. तर ते म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे बघा, माझी मुलगी छानपैकी तिच्या भावाला तिच्या मांडीवर घेऊन बसलेली आहे. आणि सर्वप्रथम सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, मस्तपैकी आम्ही अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. आणि चला मंडळी, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता तुम्हाला पूर्ण डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करते.
तर मंडळी, अशा प्रकारे केलं होतं आम्ही डेकोरेशन. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर मंडळी, असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आपण आपल्या चॅनलवरती. तर चला मंडळी, भेटते तुम्हाला लवकरच. Thank you.